Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी माझ्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. devpooja ही प्रत्येकाच्याच घरात होत असते आणि devpooja हा प्रत्येकजण करत असतो. त्याचबरोबर आपल्या दिवसाची सुरुवात ही देवपूजेनेच होत असते. काही घरांमध्ये या महिलाच devpooja करत असतात, तर काही जणांमध्ये पुरुषसुद्धा devpooja करत असतात किंवा काही जणांमध्ये हे आजी आजोबा जे काय कोणी वृद्ध माणसं असतील किंवा वयस्कर माणसं असतील ते करत असतात. तर हे बघा, पण थोडक्यात काय तर devpooja ही सगळ्यांच्याच घरात होत असते आणि त्या देवपूजेचं पाणीसुद्धा सगळ्यांच्याच घरात निघतं. हे बघा, जेव्हा आपण devpooja देवांना आंघोळ घालतो आणि त्यांना अभिषेक करतो किंवा जेव्हा पण किंवा काही जण हे साधाच अभिषेक करता पाण्याने किंवा काही जण हे पंचामृताने अभिषेक करता, काही जण दुधाने अभिषेक करत असतात, दुधाने आंघोळ घालत असतात. तर प्रत्येकाची devpooja करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. पण ते devpooja केल्यानंतर ते त्याचं जे पाणी आहे त्याचं काय करावं काय करू नये हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, devpooja ही सगळ्यांच्या घरात आपली दिवसाची सुरुवात ही देवपूजेने होत असते. तर devpooja केल्यानंतरचं जे काही पाणी आहे ते आपण सांडपाणी देखील म्हणू शकत नाही. तर काही जण हे सांडपाण्यामध्ये ते टाकून देत असतात. तर हे बघा, अशी चुकूनही आपल्याला चूक करायची नाही हे लक्षात घ्या. आपल्याला देवपूजेचं पाणी हे देवांचं जे काही पाणी असतं ते कुंकवाचं, हळदीचं, हळदी कुंकूचं पाणी असतं, अष्टगंधाचं पाणी असतं. सगळ्यात मुख्य म्हणजे devpooja करताना हे आपल्याला काही जण काय करतात ना की एकाच गंगाळामध्ये देव धुतात, एकाच गंगाळामध्ये पाणी घेतात आणि त्यामध्येच ते देव बुडवून हे ते देवांना आंघोळ घालत असतात. तर हे बघा, ही पण पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. आपल्याला देवांना एकच पाणी घ्यायचं नाहीये, त्यांना वेगवेगळ्या पाण्याने आपल्याला आंघोळ घालायची आहे हे लक्षात घ्या. त्यांच्या वरतून आपल्याला पाणी टाकून आपल्याला त्यांना आंघोळ घालायची असते. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, प्रत्येक देवाचं हे पावित्र्य वेगळं आहे, त्यामुळे आपल्याला त्यांचं पावित्र्य राखणं ते तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला एक या देवाचं पाणी त्या देवाला लागणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता devpooja झाल्यानंतर भरपूर सारं पाणी उरतं, तर त्याचं काय करायचंय, तर ते आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये तुम्ही शिंपडून द्या. हे बघा, ते देवपूजेचं पाणी हे आपल्या देवांना आपण आंघोळ घालतो त्यामध्ये सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी असते आणि त्यामध्ये खूप पावित्र्य असतं. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्याला ते पाणी हे थोडं थोडं आपल्या घरांमध्ये शिंपडायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला जर ते पिता आलं तर एक घोट आपल्याला ते प्यायचं आहे आणि बाकीचं जे काही उरलेलं पाणी आहे ते आपण एखाद्या झाडाला वगैरे टाकू शकतो. हे बघा, पण तुळस सोडून आपल्याला कुठल्याही झाडाला आपण टाकू शकतो. तुळशीला का टाकू नये? हे बघा, तुळससुद्धा एक देवता आहे, तुळससुद्धा एक माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. बरेच जण अशी चूक करतात की ते देवपूजेचं पाणी हे तुळशी मातासुद्धा एक देव आहे म्हणून ते तुळशीला टाकून देत असतात. तर हे बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला ही चूक करायची नाही. तुळससुद्धा खूप पवित्र असते आणि तुळशीचं पावित्र्य राखणंसुद्धा आपली जबाबदारी आहे आणि तुळशीचं पावित्र्यसुद्धा आपण तेवढंच राखलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला देवपूजेचं जे काही पाणी आहे ते तुळशीला टाकायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. हो, तुम्ही भगवान श्रीकृष्णांना जर अभिषेक केला तर ते पाणी तुम्ही तुळशीला टाकू शकता, पण आपल्याला दुसऱ्या देवांचं ते सगळं मिश्रित पाणी असतं, त्यामुळे ते चुकूनही आपल्याला तुळशीला टाकायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. तर त्याचबरोबर तुम्ही झाडांना कोणत्या टाकायचं, तर हे बघा, तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला ते देवपूजेचं पाणी टाकू शकता. पण देवपूजेचं पाणी टाकताना झाडांना पण ही काळजी घ्यायची आहे की आपल्या त्या पाण्यावर हा पाय पडणार नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे काय, तर तुम्ही ते पाणी हे झाडांच्या अगदी मुळाला टाकलं तर आपण अगदी मुळाशी कुठल्याही झाडाच्या जात नाही किंवा आपले पाय सुद्धा आपण आपले पाय सुद्धा तिथपर्यंत नेत नसतो. त्यामुळे आपल्याला अगदी मुळाशी कुठल्याही झाडाच्या तुळस सोडून तुम्ही टाकू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्याकडे आता झाडं नसतील तर तुम्ही एखाद्या घराच्या आपल्या कुठल्याही साईडला, एका साईडला जिथे कुठे जागा असते तिथे तुम्ही टाकू शकता, पण तिथे आपले पाय जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जिथे आपण जात नसेल वगैरे किंवा कोणीही तिथे येत जात नसेल त्या ठिकाणी तुम्ही देवपूजेचं पाणी हे टाकू शकता. किंवा एका घराच्या भिंतीला बाहेरून जरी तुम्ही कडेने टाकलं, भिंतीच्या कडेने, हे बघा भिंतीच्या कडेने आपले कोणाचेही पाय जात नाही, तर तिथे देखील आपण टाकलं तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. फक्त आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपले त्या जिथे कुठे आपण टाकणार आहोत त्या मातीवर किंवा त्या ठिकाणी त्या जागेवर कोणाचेही पाय पडणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. हे दोनही व्हिडिओ मी अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला बघायची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.